थांबा थांबा, हा व्हिडिओ TAIT परीक्षेसाठी जे बसलेले परीक्षार्थी आहेत त्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. मी इथं तुमचा वेळ जो मौल्यवान आहे तो वाया घालवण्यासाठी आलेलो नाही. मीही तुमच्यासारखा एक परीक्षार्थी आहे. येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्यासोबतच मी परीक्षा देणार आहे. त्यामुळं गेल्या दहा दिवसापासून मीही या परीक्षेचा अभ्यास करतोय आणि मी जे काय अनुभवलं, मी ज्या स्ट्रॅटेजीनं हा पेपर सोडवायचा मी प्रयत्न करतोय आणि कशा पद्धतीनं मी एकशे वीस मिनिटात एकशे वीस गुणाच्या वरती कसे मार्क्स मिळवतोय यासाठीच हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. तर चला, वेळ न दवडता थोडका छोट्या वेळेसाठी किंवा अर्धा पाऊण तास तुमच्यासाठी मी घेतोय. जेव्हा तुम्हाला फावला वेळ असेल तेव्हा नक्की हा व्हिडिओ पहा, कारण मी माझा अनुभव गेल्या दहा दिवसातला तुमच्यासोबत शेअर करतोय आणि कशा पद्धतीने एकशे वीस गुणांच्या वरती मी मार्क्स घेतोय आणि तुम्हीही घ्यावी. जे इतर चॅनेलवाले, इतर क्लासवाले, इतर अकॅडमीवाले जे तुम्हाला सांगतायत की एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तरच्या वर स्कोर झाला पाहिजे असं, तो एकशे सत्तर एकशे साठचा स्कोर होणारा लॉट जो होता तो अगोदर भरला गेलेला दोन हजार बावीसच्या परीक्षेत. तर आता सगळे तुमच्या आमच्यासारखीच खालच्या स्तरातील लोक राहिलेले आहेत. त्यामुळे तुमची जी अवस्था आहे तीच माझी होती. मलाही सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभरपर्यंतच मार्क मिळत होती. गेल्या दोन तीन दिवसापासून मला एकशे वीसच्या वर मार्क्स मिळायला लागलेत आणि ते कसे मिळत आहेत, मी काय कमी वेळात मी कोणत्या पद्धतीने पेपर सोडवतोय हे तुमच्यासाठी मी शेअर करतोय. काही दहा महत्त्वाचे मुद्दे आणि परीक्षा कशी असणार आहे जे माझ्या मित्रमंडळींच्याकडून मी माहिती घेतलेली आहे त्यावरून तुम्हाला मी सांगणार आहे. कारण गतवर्षी म्हणजे दोन हजार बावीसला झालेला जो पेपर होता तो पेपर मात्र अनेकांनी ह्याच्यावरती आवाज उठवला होता, अनेकांनी आक्षेप घेतला होता की paper I B P S pattern खूप अवघड काढला, बँकिंग क्षेत्रात असणाऱ्या लोकांसाठीचा पेपर आपल्या शिक्षक क्षेत्रातल्या असणाऱ्या लोकांसाठी देणं हे उचित आहे का, अशा अनेक ह्यावरती प्रत्येकाची मतमतांतर झाली होती. त्यामुळे ह्यावरचा येणारा पेपर हा सोपा असणार आहे हे लक्षात घ्या. आणि आत्ता पण तुम्ही ज्या ठिकाणी सराव करताय, जे पेपर सोडवताय त्या पेपरमध्ये तुमची जास्तीत जास्त कशी मार्क्स येऊ शकतात ह्या दोन तीन दिवसात हेच तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर एकशे वीस मिनिटात मिळवा एकशे वीस प्लस गुण, खरं आहे मी मिळवलेत, तुम्ही मिळवायचेत, कारण मी मिळवणार आहे आणि माझाही निकाल आणि तुमचाही निकाल आपण जेव्हा निकाल लागेल तेव्हा पाहूयात. तर चला, तर या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी TAIT परीक्षा दोन हजार पंचवीस जे आहे एकशे वीस मिनिटात मिळवा एकशे प्लस गु एकशे वीस प्लस गुण, तर महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत आणि पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येणार आहे हे याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला बघा, पेपर सोडवताना खालील गोष्टींचं पालन करायचं लक्षात घ्या. जे मी करतोय ते तुम्ही करायचं. तर काय पालन करायचं लक्षात घ्या. तर या ठिकाणी पहिला मुद्दा या ठिकाणी तुम्हाला दिसतोय बघा, काय जे प्रश्न सोडवायला जमतात त्या घटकांच्या अगोदर तयारी करा तुम्ही, लक्षात घ्या, किंवा यादी तयारी करा.
जे मला जमतंय, मला काय जमतं, मला बुद्धिमत्ता जमतं, मला गणित जमतं, मला मराठी जमतंय, मला इंग्लिश जमत नाही, मी इंग्लिशचा प्रश्न सोडवत नाही, पण त्यातलं सुद्धा काही सोपे प्रश्न असतील ते मात्र अशी यादी करा तुम्ही की बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंटचे प्रकार आहेत, एक दोन तीन प्रकार असतात. मध्यभागी तोंड करून सात लोक आठ लोक बसलायत, हा सोपा प्रश्न असतो, तो सोडवण्याचा प्रयत्न करा. किंवा मजल्यावर मजला असतो, दुसरा मजला एक ते सात मधले क्रमाने असतात, तो प्रश्न सोपा असतो, किंवा रो मधला प्रश्न असतो. हे सोपे प्रश्न आहेत, मी तेच सोडवतो, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला जे जमतंय त्या घटकांच्या अगोदर यादी तयार करा की कुठल्या सेक्शनमधला, बुद्धिमत्तेतला, गणितमधला, मराठीतला, इंग्रजीमधला किंवा जी के मधला. जी के आता कोणाला काय सांगून ठरवून दिलेलं नाही की अभ्यासक्रम ह्यातलं येणार आहे, ते काही येऊ शकतं. त्यामुळं तिथं तुम्ही किती जरी केला तर तिथं अपूर्णच अभ्यास असणार आहे तुमचा. सायकोलॉजीमधला, मानसशास्त्रामधला जो काय भाग आहे तुम्हाला काय जमतो त्याची काय करा, यादी तयार करा की हे मला घटक परफेक्ट जमतायत, त्याची यादी तयार करा. मग आता यादी तयार करून झाल्यानंतर काय करायचं, जे जमतायत, जे घटक चांगले जमतायत, जे प्रश्न चांगले सोडवता येतात त्या घटकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न अगोदर करायचा आहे. म्हणजे आपण सर मिक्स प्रश्न आहेत, तुम्ही सोडवताना तुम्हाला कळतंयच की हा प्रश्न माझ्या हाताखाली आलाय का नाही. आणि माहितीसाठी तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की एखादा घटक बाबा बैठक व्यवस्था आला तर त्यातलेच असणारे पर्यायी पाच प्रश्न असतात, ते त्याला सलगच असतात. त्यामुळे आता एक प्रश्न सोडवल्यानंतर दहाव्या पानावरती पुढचा प्रश्न अशातला भाग नाही. बैठक व्यवस्था आत्ता दिले ना तर सलग पाच प्रश्न येणार आहेत, मग घेतला तर तो सलगच घ्या, नाही येत तो स्किप करा, सोडून द्या. मग आता जे घटक चांगले जमतायत त्या घटकांचं प्रश्न त्या त्यावेळी काय करा तुम्ही चांगले सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बाकी प्रश्न सरळ स्किप करू नका. स्किप करायचं म्हणजे काय करायचं तर ते पण खाली सांगणार आहे मी आता. तर सध्या आता जर तुम्ही पेपर सोडवत असाल किंवा सोडवायची तयारी करत असाल किंवा तुम्ही पेपर आणि पेनाने सोडवून नंतर टीका मारून सोडवत असाल तर सोडवू नका. शेवट काही दिवस राहिलेले आहेत, दोन चार दिवस राहिलेत, तुम्ही आता मात्र तुमचा पेपर हा कॉम्प्युटरवरती सोडवला पाहिजे प्रॉपर. तुम्हाला माऊस हँडलिंग करता आलं पाहिजे, कीबोर्ड हँडलिंग करता आलं पाहिजे किंवा स्क्रीनवरती कशा पद्धतीने, कारण वर बघून खाली आपल्याला पेपर सोडवायचा असतो. त्यामुळे लक्षात ठेवा की जेणेकरून तुम्ही कॉम्प्युटरचं नॉलेज तुम्हाला मागल्या दहा पंधरा वर्षापूर्वी एम एस सी I टीचा कोर्स झाला असेल, त्यानंतर अनेकांनी हातात कॉम्प्युटर घेतलेला नाही, त्यामुळं कर्सर व्यवस्थित वापरता येत नाही, राईट क्लिक लेफ्ट क्लिक काही काही कळत नाही आणि अनेकांचा गोंधळ उडतो आणि त्यामुळं प्रश्न सोडवायचे राहतात किंवा क्लिक मारायचं राहतं. त्याच्यामुळं शेवटचे काही दिवस आहेत तर पेपर कॉम्प्युटर सोडवायचा. आता कुठले कुठले मी कुठले कुठले पेपर सोडवलेत तर या ठिकाणी इग्नाईटवाल्यांचं इग्नाईटवाल्यांचे पेपर सोडलेत, मास्टर टीचर जे आहे मास्टर टीचर्स जे आहेत त्यांचा पेपर सोडवलेत मी. त्यानंतर स्टडी मॅथ्स स्टडी मॅथ्स जे आहे त्यांचे पेपर सोडवलेत. एवढ्यांचे पेपर प्रत्येकातले तीन चार तीन चार माझे टोटल आतापर्यंत फक्त दहा प्रश्नपत्रिका सोडवून झालेत. आणि दहा प्रश्नपत्रिका सोडवून मी कुठपर्यंत आलेलो आहे, सगळ्यात हार्ड लेवल मास्टर टीचरवाल्यांचे, त्यातल्या मध्यम लेवल आहे ते इग्नाईटवाल्यांचे आणि सगळ्यात कमी लेवल आहे ते स्टडी मॅथ्सवाल्यांचे आहेत. तर ह्यात ॲव्हरेज जर मार्क काढली तर ह्यात मला सरासरी एकशे वीस पर्यंत आत्ता स्कोर माझा जायला लागलाय. कशाद्वारे, तर हेच स्ट्रॅटेजी मी वापरल्यामुळं. तर बघा सध्या कॉम्प्युटरमध्ये पेपर सोडवा आणि प्रॉपर जर तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स वाढवायचा असेल तर शक्यतो जरा मास्टर टीचरचे पेपर खूप हार्ड आहेत, ते घेऊ नका. इग्नाइटवाल्यांचे पेपर आहेत सोपे, फ्रीमध्ये दिलेले आहेत, तेच पेपर दोन दोन तीन तीन वेळा तुम्ही सोडवले तर चालतील. आता मात्र पुढचा चौथा मुद्दा आहे, प्रथम कमी वेळात सोडवत सोडवता येणारे जे प्रश्न आहेत ते अगोदर सोडवा. म्हणजे तुमचा ज्यावरती कमांड आहे ती म्हटलं तुम्हाला की जे घटक तुम्हाला चांगले जमतायत ते प्रश्न अगोदर घ्यायचेत. म्हणून सर ते कसं कळणार आपल्याला? सिक्वेन्स प्रमाणेच. आता हा प्रश्न आला की कळतो, एक दोन प्रश्न शब्द वाचला की आपल्याला कळतं हा प्रश्न मला समजतोय का नाही ते, त्यामुळे ते प्रश्न अगोदर सोडवा आणि जे येत नाहीत ते स्किप करायचं. स्किप करायचं कसं तर मध्यम अथवा अवघड काठिण्य पातळीचे प्रश्न असतील जे आपल्याला समजत नाहीत किंवा येत नाहीत किंवा सोडवता सोडवायला जमत नाहीत, अशा प्रकारच्या प्रश्नांना mark for review and next करत पुढे जायचं. मार्क अँड रिव्ह्यू. आता जो प्रश्न मला सोडवायचा मग टिक मारा, नाहीतर न टिक मारता mark and mark for review and next करत जायचं. शक्यतो जर तुम्हाला नंतर वेळच पुरत नसेल तर सरळ मग काय करा त्या ठिकाणी फक्त ही करत असताना ज्यावेळी आपण एखादा प्रश्न सोडवणार आहे त्यावेळेस जर एखादा प्रश्नाचं उत्तर माहितीच नाही मग त्यावेळी काय करणार, नुसता मार्क आहे, मग आपल्याला डायरेक्टच त्या ठिकाणी तुक्का लावायचा आहे. तर तुक्का पण कसा लावायचा हे खाली मी सांगितलेलं आहे तुम्हाला, ते पण सांगणार आहे. सोडवताना न येणार ते सगळे प्रश्न मागं ठेवा, फक्त मार्क अँड रिव्ह्यू नेक्स्ट करून टाका तुम्ही त्या ठिकाणी, नंतर सोडवायचं आहे सगळं ते नंतर तुक्के लावायचे, लक्षात घ्या. मग सोडवता न येणारे प्रश्न आहेत तुर्तास काय करायचं, सेव्ह अँड नेक्स्ट. आता म्हणावं सर हे काय होईल, आता हे मार्क हे तर तुमचा पर्पल कलरमध्ये तुमचा काय होणार आहे त्या ठिकाणी तो प्रश्न दिसणार आहे, तुम्हाला कळणार आहे की हा प्रश्न मला सोडवता येणार आहे पण मला वेळ जाणार आहे, मी मागं ठेवतो. आणि हा जो प्रश्न आहे सेव्ह अँड नेक्स्ट मधला तो रेड कलरमध्ये होणार आहे. रेड कलरवाला की हा आपल्याला येतच नाही, तो मागं ठेवायचा तुक्के मारायसाठी, त्याला जर वेळ राहिला तर तो सोडवायचा आहे आणि हा सोडवता येणारच नाही आपल्याला, हे लाल रंग तुम्हाला सांगणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे कलर माहीत पाहिजे. ग्रीन कलर म्हणजे तुम्ही प्रश्न सोडवलाय, त्याचं उत्तर तुम्ही सबमिट केलेलं आहे, सेव्ह केलेलं आहे. लाल रंग तुम्ही प्रश्न अजून पाहिलेलाच नाही आणि पर्पल कलर आहे तो प्रश्न तुम्ही पाठीमागं ठेवलेला आहे. आणि जेव्हा टिक मार्क असेल तर तो प्रश्न मागं ठेवलाय पण तेव्हा तुम्ही कुठलं तरी उत्तर सबमिट करून पुढे गेलेलं आहे, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, ते सांगायची काही गरज नाही. आता सातवा काय, मानसशास्त्र विषयातले खास प्रश्न मी कसं सोडवतो सांगतो मला, कारण ते इतके मोठे मोठे आहेत, इतके दीर्घ आहेत की वाचायला वेळ पुरत नाही, तिथंच खरा जास्त वेळ जातो. मग मी काय करतो माहिती आहे का, मानसशास्त्र विषयातले प्रश्न सोडवताना शक्यतो सर्वात मोठा पर्याय मी पहिल्यांदा वाचतो. सगळ्यात मोठा पर्याय, चार पाच पर्याय जे असतील ना त्याचा सगळ्यात मोठा पर्याय कोण असेल तो वाचायचा. तो पर्याय वाचला की प्रश्न बघायचा, त्याचा त्याचा संकट लागू त्या दिसते का बघायचं आणि उत्तर रंगून टाकायचं. जास्त विचार करायचा नाही, कारण किती जर तुम्ही विचार केला की उत्तर बरोबर आहे का कन्फर्म हे कोणालाच माहित नसतं, लक्षात घ्या. त्यामुळं जो मोठा पर्याय तो पहा आणि शक्यतो त्या पर्यायाचं उत्तर मी बघितलेलं गेल्या दहा दिवसात की तिथं नव्वद टक्के उत्तर ते मोठा पर्यायाचं उत्तर असं तुम्ही सोडवून बघा, मी सांगतो तसं. आणि ह्याच मानसशास्त्र विषयातले पर्याय आहेत त्या पर्यायामध्ये जिथं पर्याय तुमचा यापैकी सर्व हा येतोय, सर्व पर्याय यापैकी सर्व हा पर्याय जर तिथं ऑप्शन येत असेल तर लक्षात ठेवा जवळजवळ नाईन्टी पर्सेंट उत्तर तेच असतं. मी अनुभव घेतलेला आता पेपर सोडवत असताना. त्यामुळे शक्यतो काय करा, जिथं मोठा पर्याय आहे मानसशास्त्राचा जास्तीत जास्त मार्क पडायला, मला ह्या विषयी जास्तीत जास्त मार्क पडत आहेत का, तर मी मोठा पर्याय बघतोय आणि तो वरनं प्रश्न आणि त्याची सांगड घालायला लागते का बघतोय आणि त्या पद्धतीने उत्तर रंगवतोय. त्यानंतर जो यापैकी सर्व आहे मी तिथं प्रश्न वाचत, जिथं यापैकी सर्व आहे सरळ तो रंगवतोय आणि पुढे जातोय, कारण मला वेळ वाचवायचा आहे. त्यानंतर नववा जो मुद्दा आहे तो एकशे दहा मिनिटात येणारे सर्व प्रश्न सोडवून तुम्हाला एकशे दहा मिनिटं तुमच्याकडे वेळ, एकशे वीस मिनिटं नाही, एकशे दहा वीस एकशे दहा मिनिटातच तुम्ही काय करायचे, हे सगळे प्रश्न आहेत ना तुम्हाला येणारे सोडवायचे आहेत आणि शेवटी फक्त राहतील जे न येणारे किंवा ते तुम्ही मार्क अँड नेक्स्टवर केलेलं आहे ते. मग त्यात एकशे दहा मिन मिनिटात तुम्ही एकशे दहा प्रश्न किंवा एकशे वीस प्रश्न तुम्हाला जमत असतील ते सोडवले किंवा शंभर प्रश्न तुम्ही सोडवले तुम्हाला येत असतील तर, आणि मग शेवटच्या दहा मिनिटात काय करायचं आहे, तुक्का मारायचा आहे. मग तुक्का कुठला मारायचा आहे, याच्या अगोदर तुमचा एखादा पहिल्या चारमध्ये कुठला एक स्पेशल आवडता नंबर असेल जो लकी तुम्हाला ठरतो नेहमी. मग काही जण लोकांना टॉपला राहायला आवडतं, तुम्ही एक निवडा, सगळ्या ह्याला एकच लावायचा, दुसरा लावायचाच नाही. बाबा काही जणांना वाटतं नाही पहिला येऊ दे ना शेवटचं, त्या माझं सिलेक्शन झालं पाहिजे, शेवटच्या यादीतल्या प्रत्येक शेवटचा विद्यार्थी परीक्षार्थी मीच असणार आहे निकाल लागणारा, शेवटचा पर्याय निवडा, चार लिहा, चार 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 तुक्के मारत जावा. काय नाही बाबा, वर पण नको खाली पण नको, मला मध्यभागीचा नंबर मी निवडतो, दोन किंवा तीन घ्या, फक्त दोन धरला तर धोरण इथनं तिथपर्यंत दोनच काय करायचं, जे उत्तर आहेत ते रंगवत जायचं, लक्षात घ्या. त्यामुळे कुठलाही एकच घ्या. आता इथं एक घेतलाय, तिकडे दोन घेतलाय, तिकडे तीन घेतलाय, असे उत्तर बरोबर येत नाही. एक तर एक घेतला ना तर तुम्ही जवळजवळ तुमचे जर एकशे दहा मिनिटात तुम्ही एक एकशे वीस प्रश्न सोडवले असतील आणि वरच्या दहा मिनिटात तुमचे ऐंशी प्रश्न आराममध्ये तुमच्या तुक्के मारून गोळ्या मारून होऊ शकतात. बघायचंच नाही प्रश्न, डायरेक्ट घ्यायचा. आणि ते तुम्हाला माहिती आहे जम्प कशी मारायची ते लाल रंगाच्या असणाऱ्या प्रश्नावर किंवा पर्पल कलरच्या असणाऱ्या प्रश्नावरती डायरेक्ट कर्सरनं जायचं, तिथं सरळ प्रश्न बघायचा, बघायचंच नाही, डायरेक्ट प्रश्न एक सबमिट, एक सेवन नेक्स्ट, एक सेवन नेक्स्ट असं करत पुढे जायचं. आणि दहावा शेवटचं संपूर्ण लक्षात घ्या, आपण जेव्हा पेपर सबमिट करायचे जेव्हा वेळ येईल किंवा टायमिंग तुम्ही सबमिट करू शकत नाही, एकशे वीस मिनिटं झाल्यानंतर आपोआप सबमिट होणार आहे, तुम्ही प्रयत्न केला तरी होणार नाही ते. मग शेवटच्या मिनिटापर्यंत आपण बघायचं त्या उजव्या बाजूच्या तक्त्यामध्ये प्रश्नांची त्या ठिकाणी सेक्शन वाईज किंवा सेक्शन सॉरी प्रश्नाचा एक ते दोनशे पर्यंत जे प्रश्न असतात तिथं आपला प्रश्न कुठला राहिला आहे का बघायचा, कारण ह्याला निगेटिव्ह मार्किंग नाही, प्रत्येक प्रश्न तुम्ही टॅकल केलाच पाहिजे, सोडवलाच पाहिजे. म्हणून दोनशे प्रश्न तुमचे ग्रीन झालेत का हिरवे झालेत का बघायचेत. म्हणून सर मार्क अँड नेक्स्ट केल्यानंतर क्लिक मारून गेल्यानंतर तो प्रश्न सेव्ह होतो का? शंभर टक्के होतो. पण तुम्ही काय करा, शक्यतो रिस्कच घेऊ नका. तुम्ही दोनशे तर दोनशे प्रश्न हिरवे झाले पाहिजेत, हिरवा कंदील लागला पाहिजे, हे लक्षात घ्या. हे दहा मुद्दे आहेत आणि ह्या मुद्द्यांच्या आधारावरच मी गेल्या दहा दिवसात पेपर सोडवतोय. आतापर्यंत फक्त माझे दहा पेपर सोडवून झालेत. साठ सत्तरनं सुरुवात झालेल्या पेपरची संख्या मार्क्स आता माझे आज एकशे पंचवीस मार्क्स मला पडलेले आहेत. ह्याच स्ट्रॅटेजीनं मी पुढे गेलेलो आहे सोडवत. तर आता मग प्रश्न कसे असतात, मी मित्रांच्याकडून इतर शिक्षकांच्याकडून माहिती घेतली पाठीमागच्या वेळेस जे सिलेक्शन झाले त्या व्यक्तींकडून. तर प्रश्न सोपे होते, मध्यम होते का अवघड होते? तर मी सांगतो, बुद्धिमत्ता तुम्हाला माहीत आहे एकूण किती प्रश्न असतात, ऐंशी प्रश्न असतात. त्या ऐंशी प्रश्नापैकी पन्नास प्रश्न जवळजवळ कसे असणार आहेत, सोपे असणार आहेत, लक्षात घ्या, सोपे. मग राहिले किती, तीस प्रश्न कसे असणार आहेत, मध्यम, मध्यम किंवा अवघड असणार आहेत, लक्षात घ्या. अतिशय महत्त्वाची माहिती सांगतो बरं का. आणि ह्या पद्धतीने तुम्ही पेपर सोडवा, नाही उद्या तुमचे दहा पंधरा मार्क्स वाढले तर माझं नाव बदला. आणि मी इथंच येऊन कमेंट करा तुम्ही की सर तुम्ही सांगितलं पडले मार्क्स, नाही पडले, नाही म्हणून सांगा, पडले म्हणून सांगा. आणि मी पण सोडवतोय, आणखी माझे चार पाच प्रश्न मार्क्स वाढणार आहेत ह्या चार आठ दिवसात ह्याच पद्धतीनं. येत नाहीत ते सोडूनच देतोय, येतंय त्याच्यावरती भर देतोय मी. न गणित विषय जो आहे त्या गणित विषय तुम्हाला माहित आहे एकूण तीस प्रश्न असतात, तीस पैकी वीस प्रश्न कसे आहेत, वीस प्रश्न सोपे असणार, लक्षात घ्या, घाबरायचं नाही. आणि दहा प्रश्न जे असणार आहेत ते मध्यम किंवा काठिण्य पातळीचे अवघड प्रश्न असणार आहेत. त्याच्यानंतर मराठीचे एकूण प्रश्न तुम्हाला माहित आहे पंधरा प्रश्न असतात, त्यातले दहा प्रश्न तुम्हाला सोपे असतात. पाचवीचं स्कॉलरशिपचं पुस्तक जर पाहिलं तुम्ही तर त्याच्यावरती असणारे प्रश्न आहेत, खास करून गतवर्षी झालेल्या म्हणजे पाठीमागे झालेल्या पेपरचा आधार घेतला किंवा माहिती घेतली तर त्यावरती. आणि पाच प्रश्न मात्र येणार मध्यम किंवा अवघड काठिण्य पातळीचे. पुन्हा इंग्रजी, इंग्रजीला आमचं इंग्रजीचं पहिल्यापासून वाकड आहे, त्यामुळं तुमचं आणि माझं सेमच असणार आहे. जे दोन हजार बारा ते पंधराच्या अगोदरचे ज्यांच्या बॅचेस झालेल्या त्यांचं गणितचं सगळं असंच आहे, त्यामुळे मी काही ते जास्त मार्क्स पकडत नाही. माझं सांगतो तुम्हाला, मी माझ्या तर्कानुसार मला वाटतात की पाचच प्रश्न माझ्यासाठी सोपे असणार, बाकीचं मला काय माहीत नाही. त्यामुळं इथं दहा प्रश्न मध्यम किंवा आता ज्याला कमांड आहे हे प्रत्येक व्यक्ती परत्वे भिन्न भिन्न असू शकतं बरं का. हे मला वाटतं की हे पन्नास प्रश्न आहेतच सोपे, कारण मी सोडवतोय, सुटतात. आणि कुठले कुठले आहेत ते तुम्हाला माहिती आहेत प्रकार त्याचे, ते ह्यातले काढा पन्नास मार्क कुठले कुठले मला सोपे जातात ते साईडला काढा तुम्ही, लक्षात घ्या. त्यानंतर जी केचा जो भाग आहे त्या जी केमध्ये ती जी केमध्ये पण जवळजवळ तीस प्रश्न असतात, पण जी केचा आपल्याला माहीत नसतं कुठला डाटा कुठे येणार आहे काय माहीत नाही. आपलं दहाच मार्क धरून चाला, दहा प्रश्न आपल्यासाठी सोपे किंवा तार्किक किंवा गाळण पद्धतीनं इलिमिनेशन मेथडनं हे नाही हे नाही हे नाही हे होऊ शकतं, अशा पद्धतीने दहा एक प्रश्न तुम्हाला सोपे लागू शकतात. आणि बाकीचे राहिलेले वीस प्रश्न आहेत ते कसे आहेत, मध्यम आहेत. वीस प्रश्न कसे आहेत, मध्यम आहेत.
वीस प्रश्न आहेत ते मध्यम किंवा अवघड म्हणता येणार नाही, कारण आपण वाचलेलंच नाही, आपल्याला माहितीच नाही त्यातलं, त्यामुळे मग अवघडच म्हणायला लागलं कारण आपल्याला माहितीच नाही ते. त्यामुळे तिथं खरं उत्तर माहीत असल्याशिवाय आपण त्यावर मार्क परफेक्ट पकडू शकत नाही. राहिला मानसशास्त्र विषय, हा तुम्हाला मग सांगितलं कशा पद्धतीने सोडवायचा आहे. ह्याच्यावरती मला कमीत कमी वीस ते पंचवीस गुण आराममध्ये पडतायत. पंचवीस प्रश्न सोपेच म्हणावे लागतील, कारण तिथं फक्त तार्किक विचार करून विद्यार्थी केंद्रस्थानी ठेवून ह्या ठिकाणी तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. विद्यार्थ्या हिताचा तुम्ही विचार करायचा आहे, शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी मार्क पडतील. आणि पाच प्रश्न आपण म्हणून चला न सुटणारे किंवा अवघड किंवा मध्यम काठीण्य पातळीचे असतील. मग असं जर आपण बघितलं तर इथं झाले किती बघा, पंचवीस आणि पाच तीस आणि दहा चाळीस आणि दहा पन्नास पन्नास आणि वीस सत्तर सत्तर आणि पाच एकशे वीस प्रश्न. मग काय म्हटलं तुम्हाला, एकशे वीस प्रश्न सोडवण्यासारखे असू शकतात. आता प्रत्येकाची अभ्यासाची पद्धत किंवा अभ्यास वेगवेगळा असतो. गणित आणि बुद्धिमत्ताशिवाय तुमचं सिलेक्शन होऊ शकत नाही, हे पण लक्षात घ्या. त्यामुळे ह्यातले तुम्हाला कमीत कमी सत्तर मार्क्स तर तुम्हाला मिळणं गरजेचंच आहे, त्याशिवाय तुम्ही इकडे पुढं जाऊ शकत नाही, ह्यात मार्क्स पडत नाहीत, लक्षात घ्या. आणि इकडे किती राहिले मग, इकडे जर एकशे वीस असेल इकडे ऐंशीच राहिला, तीस वीस पन्नास साठ सत्तर ऐंशी, ऐंशी प्रश्न कसे आले मध्यम किंवा अवघड काठीण्य पातळीचे. मग एकशे वीस प्रश्नापैकी आपण समजा शंभर प्रश्न टॅकल केले, चांगले सोडवले, तर इकडच्या ऐंशी पैकी एक एक धरून तुक्के मारत गेलो तर का तुम्हाला वीस मार्क पडणार नाहीत? मला एकशे दहा एकशे पहिल्यांदा शंभरच पडत होते, नंतर नंतर हे अशा पद्धतीने मला समजत गेलं, हे वरचे वीस पंचवीस मार्क आहेत ते अशा पद्धतीने माझे वाढत आहेत आणि पडलेले आहेत. त्याचासुद्धा येत्या दोन दिवसात तुम्हाला आणखी तुम्ही सांगा मला की कशा पद्धतीनं सर पडलेत तुम्हाला, काय केलं तुम्ही. माझा नंबर आहे थंबनेलवरती, तो तुम्ही काय करायचा आहे फोन करू शकता, माहिती घेऊ शकता. तुमच्याबरोबरच मी पेपर देणार आहे आणि मला माहित आहे शंभर टक्के मला एकशे पंचवीस एकशे तीसच्या दरम्यान मार्क्स फायनलला पडणार आहेत. कारण आत्ता जर तुम्ही अवघड सोडत असाल तर फायनलला शंभर टक्के पेपर सोपा असणार आहेत. काळजी करू नका, शंभर टक्के तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा, फ्री माइंडेड, न टेन्शन घेता, कुठले विचार न करता परीक्षागृहात जायचं, वेळेत पोहोचायचं, चांगला पेपर लिहायचा आणि माझ्यासोबत तुमचं, तुमच्यासोबत माझं, दोघांचं सगळ्यांचं सिलेक्शन झालं पाहिजे. जे मेहनत घेणार आहे ते प्रत्येकाचं सिलेक्शन व्हावं, हीच माझी भगवंतचरणी प्रार्थना आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला माहितीचा आणि गरजेचा वाटला असेल, कारण मी स्कॉलरशिप नवोदय शिकवणी घेतो, याचा टेटचा व्हिडिओ करण्यासाठी मला वाटलं की माझ्यासोबत माझ्या बांधवांचं सुद्धा काय व्हावं, त्याचा फायदा व्हावा, त्यासाठी मी मेहनत घेऊन तुमचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायचं आणि उद्या सकाळचा पेपर सोडवून आवर्जून कमेंट करायची जाऊन की कसा वाटला आहे व्हिडिओमधनं, तुम्हाला खरंच चार मार्क वाढली का कमी झाली. चला तो पण bye bye, good bye, take care, good bye. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Karmaveer, Jai Shivray.